आज आपल्या सोलापूर जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. हे सोलापूर दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं आम्ही त्यांचं सोलापुरात सहर्ष स्वागत करत शहरातील प्रलंबित प्रश्नावर प्रामुख्यानं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये जड वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे. सोलापूरकरांचा जीव अक्षरशः मुठीत घालून सोलापूरकरांना रस्त्यावर पडावं लागतंय, अनेकांचे प्राण जात आहेत. या संदर्भात जड वाहतूक सोलापूर शहरात बंद करण्यात यावी. तसेच ग्रामविकास हे खातं पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्याकडे आहे. सो आपल्या सोलापुरात 1.5 लाखाहून अधिक बेघर लोक आहेत. यांच्यासाठी घरकुलाची जी योजना आहे ती त्वरित लागू करावी. त्या बेघर लोकांना तातडीनं घरकुल मंजूर करून त्यांना निवासस्थान द्यावं. तसेच संजय गांधी निराधार योजना ही जी समिती आहे ही पालकमंत्री यांच्या अखत्यारीत चालते. या समितीवर अद्याप अशासकीय सदस्य नियुक्तीपद नाही आहे, तर तातडीनं अशासकीय सदस्यपद नियुक्त करण्यात यावं अशा आशयाचे निवेदन आज आम्ही पालकमंत्री महोदयांना दिलेलं आहे. ही समस्या लवकरच मार्गी लावू आणि असं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांनी आम्हाला दिलेलं आहे.